मालेगाव तालुक्यातील मेडशी इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मेडशी गावात तंटामुक्ती अध्यक्ष विनोद तायडे आणि तनिष्का अध्यक्षा प्रियाताई पाठक यांच्या पुढाकारानं दिनांक एकतीस डिसेंबरला सं सकाळी दहा वाजता स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये महिला, वृद्ध महिला आणि युवकांनी हातात खराटा घेऊन संपूर्ण गाव स्वच्छ केलं. पण लवकरच हागणदारी मुक्त करण्याचा संकल्पही गावकऱ्यांनी यावेळी केला. वाशिम जिल्ह्यात स्वच्छतेचं वारं वाहू लागलं असून गाव व शहर हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील यांनी केला आहे. त्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावरती गुड मॉर्निंग पथक स्थापन करण्यात आलं आहे. प्रवासी निर्वाहासह संपूर्ण गाव स्वच्छ केलं. महिलांसह युवकांनी गावातून स्वच्छता रॅली काढली. गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी नारेबाजी आणि गायनातून स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळी माजी सभापती शेख गनीभाई यांनीही हातात खराटा घेतला. जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत परिसर स्वच्छ करून कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली. झोपडपट्टी गवळीपुरा मार्गे रॅलीचा समारोप कपिलवास्तू विहारात करण्यात आला.